महाराष्ट्र police bharti दोन हजार पंचवीस अधिकृत मोठी जाहिरात. जाहिरात दिनांक सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भरती संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस दल. भरतीचे एकूण पदे पंधरा हजार सहाशे एकतीस. पदाचे नाव जागा: पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह शिपाई पाचशे ऐंशी, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँडसमन पंचवीस, एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस. शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण, एस एस सी पास. उच्च शिक्षण घेतलेले उमेदवार अर्ज करू शकतात. वयोमर्यादा खुला प्रवर्ग अठरा ते अठ्ठावीस वर्षे, मागास प्रवर्ग अठरा ते तेहतीस वर्षे. विशेष शिथिलता: मागील भरतीत वयोमर्यादा पूर्ण झालेल्यांना एक वेळची मुभा. अर्ज शुल्क खुला प्रवर्ग वजा चारशे पन्नास रुपये, मागास प्रवर्ग वजा तीनशे पन्नास रुपये. शारीरिक चाचणी पेट. पुरुष उमेदवार: धाव सोळाशे मीटर सहा मिनिटात, गोळाफेक सात पूर्णांक सव्वीस शतांश किलो, लांब उडी तीन पूर्णांक ऐंशी शतांश मीटर. महिला उमेदवार: धाव आठशे मीटर चार मिनिटात, गोळाफेक चार किलो, लांब उडी दोन पूर्णांक ऐंशी शतांश मीटर. लेखी परीक्षा ओ एम आर आधारित. एक सर्वसाधारण ज्ञान, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी. दोन अंकगणित, बेसिक मॅथ्स. तीन बुद्धिमत्ता चाचणी, I Q taste. चार कायदे, संविधान, राज्यघटना, मूलभूत माहिती. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू, लवकरच जाहीर. शेवटची तारीख जाहीर होईल. लेखी परीक्षा नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस. शारीरिक चाचणी डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर. अर्ज प्रक्रिया: अधिकृत महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज भरताना पासपोर्ट साईज फोटो, सही, शैक्षणिक प्रमाणपत्रे P D F, J P G मध्ये अपलोड करावी. परीक्षा शुल्क ऑनलाईन भरावे. महत्त्वाच्या सूचना: उमेदवारांनी केवळ अधिकृत पोर्टलवरून अर्ज करावा. खोटी माहिती दिल्यास अर्ज रद्द होईल. वेळेत अर्ज न केल्यास उमेदवार जबाबदार राहील. सर्व उमेदवारांनी शासनाच्या जी आरचा तपशील नीट वाचावा. महाराष्ट्र पोलीस दलात करिअर करण्याची सुवर्णसंधी गमावू नका. तुमची सेवा आमचा अभिमान.